ओम नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी करू आदेश. हे बरेच दिवस दौऱ्यावरती असल्यामुळं तर काय मला व्हिडिओ वगैरे काय टाकता आलं नाही. त्याच्यामुळं जेवढे पण आपले महाराष्ट्रातील साधक व साध्वी आहे त्यांना मला एक सांगायचं आहे की आता मठाचं 3 ठिकाणी नियोजन करण्याचा कार्यक्रम आलेला आहे. काय ते तुम्हाला कळवले जाईल लवकरात लवकर. आणि जे पण आताचे पूजाविधी वगैरे काय असेल ते मठामध्येच होणार आणि ते मठाचं ठिकाण वगैरे कुठलंही काय नाही तुम्हाला सर्वांना सांगण्यात येईल. आणि मठाचा परिसर वगैरे, मठाचा जो परिसर वगैरे आहे तो बघून घ्यावा तुम्ही सर्वांनी, कसा आहे कसा नाही. हे मठाचा परिसर आहे, आसन वगैरे हे सर्व इथं. हा सगळा परिसर मठाचा. हे पिंपळाचं मोठं मोठं मंदिर आहे इथे, दत्तगुरूंचं मंदिर आहे इथे. इकडं मच्छिंद्रनाथांची स्थापन वगैरे केलेली आहे. आणि ह्याच ठिकाणी इथून पुढं सर्व गोष्टी शिष्यांना ज्ञान व विद्या जे पण असेल ते सर्व इकडेच देण्यात येणार आहे. दीक्षा वगैरे तप विप साधना जी पण असेल, जी पण साधना वगैरे असेल ते इथे. इथं भव्य मोठ्या बेलाचं पण झाड आहेत, शिष्यगण वगैरे लोक पण आलेले आहेत इकडं. हा सर्व मठाचा परिसर आहे इकडं. हा सगळा मठाचा सगळा परिसर एरिया इथं सगळंच कार्य करण्यात येणार आहे. पुढं तो मठाचा सभा मंडप वगैरे जनकल्याण हेतूसाठी अनुदान वगैरे असो, गोरगरिबांचं लग्न वगैरे असो, त्या सर्वांचं नियोजन तिथं पुढं सर्व वगैरे ते करण्यात आलेलं आहे सर्व. इकडं काय सर्व गोष्टी आहेत, टेबल वगैरे खुर्च्या वगैरे जे पण लागत असेल, जे पण शिष्य वगैरे साधकगण वगैरे जे येणार असेल त्यांना विधी विधी विधान वगैरे सर्व शिकवण्याचं वगैरे सर्व मार्गदर्शन करण्यासाठी सर्व गोष्टी इथं असणार आहे उपलब्ध. ते पण जे सत्यकर्म धर्मासाठी चालणारे जे पण असेल त्यांचे फक्त कर्मविधान बघूनच, ज्यांची दिव्य शक्ती वगैरे कर्मविधान बघूनच त्यांना इकडं बोलवण्यात येणार आहे. तर पुढच्या व्हिडिओ बाकीचे मी तुम्हाला सांग, का की आता प्रवासामध्ये असल्यामुळं जरा 3-3.5 महिने दौऱ्यावरतीच होतो, लोककल्याण होतो. पण असे भयंकर भयंकर तंत्रक्रिया असल्यामुळे मला काही त्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ पण टाकता आले नाही, काय नाही. भयंकर विषय तो तुम्हाला सर्व सविस्तर मी व्हिडिओमध्ये थोडं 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 मी टाकतच राहणार आहे. ओम नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी करू आदेश.